आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
सटाणा शहरात पोलीस बंदोबस्तातील कारवाईबाबत "जखम डोक्याला आणि उपचार गुडघ्याला" व्यंगचित्रकार किरण मोरे यांचे आसूड ओढणारे व्यंगचित्र. सटाणा शहरातील गंभीर अतिक्रमणांच्या प्रश्नाकडे प्रशासन सातत्याने दुर्लक्ष करत असून अलीकडेच प्रशासनाने प्रचंड पोलीस बंदोबस्तात शहराबाहेरील मोकळ्या जागांवरील झाडे झुडपे हटविण्याची कारवाई केल्याने नागरिकांमध्ये तीव्र संतापाची लाट उसळली असून या विसंगत कारवाईवर मोरेनगर, तालुका बागलाण येथील प्रसिद्ध व्यंगचित्रकार किरण मोरे यांनी आपल्या व्यंगचित्रातून आसूड ओढले आहेत. "जखम डोक्याला, उपचार गुडघ्याला" अशा आशयाचे मार्मिक व्यंगचित्र सध्या समाजमाध्यमांवर प्रचंड प्रमाणात व्हायरल होत असून प्रशासनाच्या दुटप्पी भूमिकेवर नेमके बोट ठेवणारे ठरत आहे. सटाणा शहरातून जाणारा साक्री शिर्डी राष्ट्रीय महामार्ग हा शहराचा प्रमुख दळणवळणाचा मार्ग आहे. मात्र या मार्गावर मोठ्या प्रमाणात झालेली अतिक्रमणे नवीन नाहीत. या अतिक्रमणांमुळे वाहतूक कोंडी नेहमीचीच झाली असून अपघातांचे प्रमाण वाढले आहे. धूळ प्रदूषणामुळे नागरिकांच्या आरोग्याचा प्रश्न गंभीर बनला असून पादचारी आणि वाहन चालकांच्या, पादचाऱ्यांच्या जीविताला थेट धोका निर्माण झालाय. या पार्श्वभूमीवर शहरवासियांकडून वारंवार अतिक्रमणांवर ठोस कारवाईची मागणी प्रशासनाकडे निवेदनाद्वारे गेल्या अनेक वर्षापासून केली जात असून प्रशासनाकडून अद्याप कोणतीही ठोस कार्यवाही करण्यात आली नाही. मात्र साफ दुर्लक्ष करण्यात आलेले आहे. त्याउलट अलीकडे प्रशासनाने पोलीस बंदोबस्तात शहराबाहेरील मोकळ्या जागांवरील झाडे झुडपे व नैसर्गिक वाढ अतिक्रमणाच्या नावाखाली हटविण्याची मोहीम राबविली. या कारवाईमुळे नागरिकांमध्ये प्रचंड संतापाची लाट उसळली आहे. व्यंगचित्रकार किरण मोरे यांनी आपल्या व्यंगचित्रातून अचूक भाष्य केले असून चुकीच्या ठिकाणी उपचार केले जात असल्याचे व्यंगचित्रातून अधोरेखित केले आहे. प्रशासनाने सोप्या अतिक्रमणावर कारवाई करून जबाबदारी झटकण्याचा प्रयत्न केल्याचा आरोप नागरिकांकडून होत आहे. त्यामुळे अतिक्रमण निर्मूलन मोहीम ही खरोखर जनतेच्या समस्या सोडविण्यासाठी आहे की केवळ कागदी आकडेवारी आणि देखाव्यासाठी, असा प्रश्न आता स्थानिक नागरिकांकडून उपस्थित होत आहे. बागलाण वृत्तांतसाठी सहसंपादक विनायक इनामदार.
"जखम डोक्याला आणि उपचार गुडघ्याला" या आशयाचं व्यंगचित्र मी नुकतंच प्रसिद्ध केलं. दिनांक 5 जानेवारी रोजी एक मोठी मोहीम उभारण्यात आली, अतिक्रमण हटाव. रस्त्याने पोलिसांचा खूप मोठा फौजफाटा उभा होता. साहजिकच आहे, त्याच्यामुळे शहरात मोठ्या प्रमाणात चर्चा सुरू झाली की आता काहीतरी होणार, रस्ता हा मोकळा होणार. परंतु ती मोहीम अर्धवट राहिली.
जनतेचा मोठ्या प्रमाणात भ्रमनिरास झाला. याच्यातून मी एक व्यंगचित्र तयार केलं, शहर आणि ग्रामीण. शहरात दोन इमारती एकमेकांशी संवाद साधत आहेत आणि हसत आहेत की बरं झालं त्यांचं आमच्याकडं लक्ष गेलं नाही. आणि ग्रामीणमध्ये एक शेतकरी ओरडून ओरडून सांगत आहे की अरे बाबांनो, हे अधिग्रहण आहे, अतिक्रमण नव्हे. आम्ही जमिनी दिली आहे, परंतु आम्हाला मोबदला न मिळाल्यामुळे आम्ही तुम्हाला विरोध करत आहोत. म्हणजे जिथं खरं गरज आहे तिथं या यंत्रणेने काम केलं नाही. म्हणून मी म्हटलो की जखम डोक्याला आणि उपचार गुडघ्याला. हे व्यंगचित्र खूप मोठ्या प्रमाणात सोशल मीडियातून व्हायरल झालं आहे.